उत्तम प्रगतीसाठी त्यागाची किंमत मोजावी लागतेच. यश सहजासहजी मिळत नाही, त्यासाठी त्यागाची आणि कष्टाची किंमत मोजावीच लागते. हे वाक्य आपण अनेकदा ऐकतो. हे केवळ एक सुविचार नसून त्यामागे सखोल मानसशास्त्रीय तथ्ये दडलेली आहेत. मानसशास्त्रानुसार उत्तम आणि दीर्घकाळ टिकणारी प्रगती साधण्यासाठी व्यक्तीला तात्कालिक सुखाचा किंवा भावनांचा त्याग करून दूरगामी ध्येयांवर लक्ष केंद्रित करण्याची क्षमता विकसित करावी लागते. या प्रक्रियेमध्ये अनेक मानसिक संकल्पनांचा समावेश होतो, ज्यामध्ये विलंबित समाधान, delayed gratification ही संकल्पना सर्वात महत्त्वाची आहे. विलंबित समाधान आणि स्टॅनफोर्ड मॅशमेलो प्रयोग. 1960च्या दशकात स्टॅनफोर्ड विद्यापीठातील मानसशास्त्रज्ञ वॉल्टर मिशेल यांनी केलेला मार्शमेलो प्रयोग या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या प्रयोगामध्ये लहान मुलांना एक मार्शमेलो गोड पदार्थ दिला गेला आणि सांगितले गेले की जर त्यांनी 15 ते 20 मिनिटात तो खाल्ला नाही तर त्यांना बक्षीस म्हणून अजून एक मार्शमेलो मिळेल. जी मुले तात्काळ सुख मिळवण्याचा मोह टाळून थांबली, त्यांच्यामध्ये भविष्यात अधिक यश मिळवण्याची, तणावाचा सामना करण्याची आणि शैक्षणिक क्षेत्रात चांगली कामगिरी करण्याची प्रवृत्ती दिसून आली. या प्रयोगातून हे सिद्ध झाले की जे लोक तात्कालिक मोहांना बळी न पडता मोठ्या ध्येयासाठी प्रतीक्षा करू शकतात, ते आयुष्यात अधिक यशस्वी होतात. प्रगतीच्या मार्गावर अनेकदा मनोरंजक गोष्टी, आराम आणि छंद यांचा त्याग करावा लागतो. उदाहरणार्थ, परीक्षेच्या काळात विद्यार्थ्याला मित्रांसोबत फिरण्याचा मोह टाळून अभ्यासावर लक्ष केंद्रित करावे लागते. हाच विलंबित समाधानाचा सिद्धांत आहे, जिथे आज केलेला त्याग उद्याच्या मोठ्या यशाची पायाभरणी करतो. आत्मनियंत्रण आणि ध्येय निश्चिती. त्यागाच्या संकल्पनेचा थेट संबंध आत्मनियंत्रणाशी, self control याच्याशी आहे. ध्येय गाठण्यासाठी अनेकदा कंटाळवाण्या आणि कठीण गोष्टी सातत्याने कराव्या लागतात. अशावेळी भावनांवर आणि इच्छांवर नियंत्रण ठेवणे आवश्यक असते. मानसशास्त्रानुसार आत्मनियंत्रण ही एक मानसिक शक्ती आहे, जी सरावाने वाढवता येते. जेव्हा आपण एखादे मोठे ध्येय निश्चित करतो, तेव्हा आपला मेंदू त्या ध्येयाला महत्त्व देतो आणि छोट्या छोट्या सुखांकडे दुर्लक्ष करण्यास शिकतो. उदाहरणार्थ, एका धावपटूला ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवायचे असेल तर त्याला दररोज पहाटे उठून कठोर सराव करावा लागतो. या प्रक्रियेत त्याला पुरेशी झोप, संतुलित आहार आणि सामाजिक जीवनावर नियंत्रण ठेवावे लागते. या सर्व गोष्टींचा त्याग करणे म्हणजे तात्कालिक आनंदाच्या बदल्यात एका मोठ्या ध्येयाची निवड करणे होय.
त्यामागील प्रेरणा आणि मानसिक ऊर्जा. त्याग करण्यासाठी प्रबळ आंतरिक प्रेरणा, इंट्रिन्सिक motivation असणे अत्यंत आवश्यक आहे. जेव्हा ध्येय व्यक्तीसाठी वैयक्तिकरित्या महत्त्वाचे आणि अर्थपूर्ण असते, तेव्हा त्यागाची भावना त्रासदायक वाटत नाही. उलट ती एक गुंतवणूक वाटते. यशस्वी उद्योजक अनेक वर्षे दिवसाचे 12 ते 14 तास काम करतात. ते आपल्या कुटुंबाला, मित्रांना आणि स्वतःच्या मनोरंजनाला पुरेसा वेळ देऊ शकत नाहीत. हा त्याग त्यांना शक्य होतो कारण त्यांच्या मनात आपल्या कामाबद्दल आणि ध्येयाबद्दल एक प्रकारचे पॅशन असते. मानसशास्त्रीय संशोधनानुसार जेव्हा आपण एखाद्या ध्येयासाठी त्याग करतो, तेव्हा आपल्यामध्ये एक प्रकारची मानसिक ऊर्जा निर्माण होते. ध्येयाच्या दिशेने टाकलेले प्रत्येक लहान पाऊल आणि त्यासाठी केलेला त्याग आपल्याला आत्मसमाधान देतो आणि पुढे जाण्यासाठी प्रोत्साहित करतो. थोडक्यात, उत्तम प्रगती आणि त्याग यांचे अतूट नाते आहे. मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून त्याग म्हणजे केवळ काही गोष्टी सोडून देणे नव्हे, तर ते एका उज्ज्वल भविष्यासाठी केलेली जाणीवपूर्वक गुंतवणूक आहे. विलंबित समाधान, आत्मनियंत्रण आणि आंतरिक प्रेरणा यांसारख्या मानसिक प्रक्रियांद्वारे व्यक्ती त्यागाची किंमत मोजून यशाच्या शिखरापर्यंत पोहोचू शकते. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.